नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण पीएम किसान योजनेचे लाभार्थी त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि हे दोन्ही हप्ते आपल्याला एकत्रच मिळणार आहे का, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की हे दोन्ही हप्ते आपल्याला सोबत मिळणार आहेत किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, पुणे केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता सोमवारी म्हणजे उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारीला दिला जाणार आहे. मात्र गेल्या वेळेप्रमाणे आता राज्य सरकारचा नमो शेतकरी सन्मान योजनेचा सहावा हप्ता मिळणार नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. तर मित्रांनो, मागे आपल्याला माहित आहे की अठरावा जो काही हप्ता आहे पीएम किसान सन्मान निधीचा, तर तो त्याच्यासोबतच नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता मिळ-, एकत्र मिळालेले होते. परंतु आता मात्र नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तर तो pm kisan सोबत मिळत असताना अडचण निर्माण झालेली आहे. तर ती नेमकी अडचण काय आहे तर ते समोर बघूया आपण. बघा मित्रांनो, या संदर्भात अजूनही राज्य सरकारकडून कोणतीही हालचाल नसल्याचे उच्च पदस्थ सूत्रांनी स्पष्ट केले आहे. पीएम किसान सन्मान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी राज्यातील जवळपास बारा लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकऱ्यांना एक, एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपयाचे वाटप केले जाणार आहे. यात सर्वाधिक सुमारे साडेपाच लाख शेतकरी एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी पीएम किसान सन्मान योजनेचा निधी वितरित करून त्याचा राजकीय लाभ उठवण्यासाठी पाच ऑक्टोबर रोजी वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठराव्या हप्त्याचे वितरण करण्यात आलेले होते. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक होती त्या निवडणुकीच्या तोंडावर अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला होता आणि अठराव्या हप्त्याचं जे काही वितरण आहे तर प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वाशिम येथून झालेलं आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा पाचवा हप्ताही त्याच वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला होता. आता मात्र शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहेत की आम्हाला हा जो काही नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता आहे तर तो pm kisan सोबतच मिळणार आहे किंवा नाही, तर या संदर्भातील प्रतीक्षा आणि विचारणा शेतकरी बांधव करताना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढे बघा, याच वेळी राज्य सरकारतर्फे देण्यात येणाऱ्या नमो शेतकरी सन्मान योजनेचा पाचवा हप्ता देखील देण्यात आला. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या चार महिन्यासाठीचा पीएम किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता दिनांक चोवीस रोजी वितरित होणार आहे. आणि मित्रांनो, आता उद्या पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता वितरित होणार आहे. परंतु आता नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याचं काय, तर अशा प्रकारचा प्रश्न अनेक शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आपल्याला दिसून येईल. तर बघा, या ठिकाणी बिहारमधील भागलपूर येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. राज्यातील मुख्य समारोह सातारा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित पार पडणार असून राज्यातील ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयाचा निधी वितरित केला जाणार आहे. तर पीएम किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तर तो राज्यातील जवळपास ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये उद्या वितरित केले जाणार आहे. यासाठी एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपये केंद्र सरकारकडून दिले जाणार आहे. मात्र यावेळी राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण होणार नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. परंतु मित्रांनो, जो काही नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता होता तो मात्र आता पीएम किसान सन्मान निधीच्या सोबत आपल्याला मिळू शकणार नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. कारण याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा मंत्रिमंडळातील इतर कोणत्याही सदस्याने या संदर्भात कोणतंही स्टेटमेंट आपल्याला अजूनपर्यंत दिलेलं दिसून येत नाही. तरी पण होऊ शकतंय की उद्या जो काही कार्यक्रम सातारा येथे होणार आहे पीएम किसान सन्मान निधी संदर्भातील, तर त्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार आहे. त्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पा त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार असून होऊ शकतंय की उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नमो शेतकरी सन्मान निधी संदर्भातील घोषणा करू शकतात. त्यामुळे आपल्याला आता उद्याच बघावं लागेल की नेमकं देवेंद्र फडणवीस उद्या या निमित्ताने कोणती घोषणा करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दिसून येईल की सध्या तरी सहावा हप्ता मिळण्यासंदर्भात आपल्याला कोणतीही चिन्हे दिसत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.